प्रजासत्ताक दिन आणि प्रजासत्ताक दिनाच्या आपणा सर्वांना शुभेच्छा. आज ज्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा अर्थात वाढदिवस संपन्न होतोय तो सुमेध. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं आणि ते संविधान आज अंमलात आलं, म्हणजेच ते लागू झालं तो आजचा दिवस खऱ्या अर्थानं. आणि त्या दिवशी संविधान सुमेधचा जन्म होतोय, खरं तर एक आनंदाची बाब आहे. त्याचा सातवा अभिष्ट चिंतन सोहळा वाढदिवस संपन्न होतोय आणि आपण वाढदिवसाच्या निमित्तानं भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष सन्माननीय विजयरावजी भंडारे साहेब, त्यांचे बंधू मनोजजी भंडारे, त्यांचे लाडके काका, लाडके आजोबा आदरणीय सोपानरावजी रोकडे साहेब पुण्यावरून खास या ठिकाणी आलेले आहेत. त्याचप्रमाणे आमचे आदरणीय आदर्श शिक्षक विजयरावजी भंडारे सर, राहुल रोकडेंचे दाजी, त्यांचे सर्व पाहुणे मंडळी या ठिकाणी, त्यांची बहीण वगैरे सगळे नातेवाईक कुटुंब आपण उपस्थित झालेला आहात. रोकडे परिवाराच्या वतीने आपणा सर्वांचं प्रथमतः मनपूर्वक सहर्ष असं स्वागत. आज या चिमुकल्याचा अभिष्टचिंतन सोहळा संपन्न होत असताना खऱ्या अर्थानं आज 26 जानेवारीच्या दिवशी भंडारे सर म्हणले प्रजासत्ताक ठेवलं पाहिजे नाव त्याचं. खरं तर प्रजासत्ताक आणि कुठं ज्या वेळेला कोरोनाच्या काळामध्ये झाले तर कोरोनासारखे नावं ठेवतात. खरं तर पण कोरोनाच्या काळात वगैरे काय असं झालेलं नाही.
सुनामी नाव ठेवलं होतं.
तर आज सुमेध, त्याचं नाव जरी सुमेध असलं तर त्याची वळवळ सुमेधसारखी खतरनाक आहे. आणि सुमेधला एक बरं का, सुमेधचा परवा फोटो पाहिला मी, सुमेधचा परवा फोटो पाहिला. मला जरा इकडे तिकडे आलो की मला बी विचारतो, काका ही अंगठी खरी आहे का हो? ही अंगठी खरी आहे का? आणि असा फोटो, अशा इकडं पाच सहा अंगठ्या, इकडं पाच सहा ब्रासलेट वगैरे, असा टायगर ग्रुपचा अध्यक्ष झाल्यासारखा असा त्यांनी खतरनाक एक गोल्डन मॅन झाला होता. पण आपल्याला विचारांचं गोल्डन मॅन व्हायचं आहे, आपल्याला अभ्यास करायचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हटले होते की तुमच्याकडे जर 2 रुपये असतील तर 1 रुपयाची भाकरी घ्या आणि 1 रुपयाचं पुस्तक घ्या, कारण भाकरी तुमची भूक भागवेल, पुस्तक तुम्हाला जगाय शिकवेल. खऱ्या अर्थानं पुस्तकानं मस्तक घडतं आणि मस्तक घडलेली माणसं कधीही नतमस्तक होत नाहीत. तर राहुल रोकडेसारखा त्यांच्यावरती संस्कार असणारे आदरणीय सुदामजी रोकडे किंवा त्यांचा परिवार एक त्यांच्यावरती धम्माचा पगडा आणि धम्माची पाईक असणारी मंडळी आहेत. आणि खऱ्या अर्थाने ही पाईक असणारी मंडळी आणि त्यांच्या घरामध्ये ही मुलं 100% संस्कारमय होणार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार खऱ्या अर्थानं ते पुढे घेऊन जाण्याचे प्रयत्न करणार. ज्या वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शाळेच्या बाहेर बसावं लागलं आणि शाळेच्या बाहेर बसून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खरं तर या भारताचं संविधान लिहिलं. आज जर तुम्हाला कोणाला जर विचारायचं म्हटलं आणि तुम्ही जर म्हटला की हा देश कशावरती चालतो, तर हा देश कुठल्याही ग्रंथावरती चालत नसून तो बायबल, तो ज्ञानेश्वरी असल्या ग्रंथावरती चालत नसून हा एकमेव संविधानावरती हा देश चालतो. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान आहे. खरं तर कोई चीख कर चला गया, कोई चिल्ला कर चला गया, कोई चीख कर चला गया, कोई चिल्ला कर चला गया, एक लड़का स्कूल के बाहर बैठकर इस देश की तकदीर लिखकर चला गया. म्हणूनच आम्हाला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की आपल्याला काय करायचं आहे, हाताच्या रेषा बघून भविष्य घडवायचं नाही, हाताच्या रेषा बघून भविष्य घडवायचं नाही. त्या हातानं कष्ट केलं तर कधी काही कमी पडत नाही. म्हणून सितारों में दुनिया ना ढूंढो दोस्तों, हाथों के लकीरों में कभी किसी के बाग नहीं होते. नसीब तो उनका भी होता है जिनके हाथ नहीं होते. खऱ्या अर्थानं सुमेध, तुझ्या हातामध्ये खरं तर पेन आहे आणि त्या पेनाची ताकद बाबासाहेबांनी दिलेलं खरं तर कलम का बादशाह म्हणजे बाबासाहेब आहेत. आणि त्या बाबासाहेबांच्या खरं तर ज्या दिवशी संविधान लागू झालं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कलम 19नुसार मला तुम्हाला सर्वांना बोलण्याचा अधिकार प्राप्त झाला, म्हणूनच मी या ठिकाणी बोलण्यासाठी उभा राहिलो. मी किशोर दिनकर धरपडे, खंडोबाची पाली, तालुका कराड, संपूर्ण महाराष्ट्रभर अंधश्रद्धा कार्यकर्त्या या कार्यकर्त्यांच्या वतीने, माझ्या धरपडे कुटुंबियांच्या वतीने याला मी खरं तर लाख लाख शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब
बस आता नको, वेळ
बरं.
आंबेडकर यांच्या पूज्याचार्य
वेळ नाही का, थंडी वाजती, लोकांना लांब जायचं.
चालेल चालेल.
आज या बाळाला शुभेच्छा देण्याकरता आपण सर्वजण उपस्थित आहोत. आज या दोन नेत्यांनी त्याच्याबद्दल भरपूर सांगितलं, पण हा त्याचा वाढदिवस कधीच तारीख न बदलणारा दिवस, कधीच जोपर्यंत हे संविधान आपण वाचतोय, संविधान लिहिलंय तेव्हापासून हा दिवस कधी बदलणार नाही. आणि हा चिरंजीव, राहुलचा चिरंजीव त्या पद्धतीचाच एकदम हुशार आहे, चुणचुणीत आहे. कधीही विचारलं तर तो चांगल्या पद्धतीचं उत्तर देतो. त्याला कोणताही प्रश्न विचारला, आज अण्णा हॉस्पिटलमध्ये आहेत, परंतु अण्णांची सुद्धा तो चांगल्या पद्धतीची फिरकी घेतो. जसा तो जणू काय एका प्रत्येक कुटुंबात जाऊन तो सदस्य त्या कुटुंबाचा होतो आणि बारकाईनं सगळ्या पद्धतीची तो चौकशी करतो. आणि खरंच हा सुमेध कधी विचारलं तर त्याच्या आईला किंवा वडिलांना विचारलं तर तो अभ्यास कायम करत असतो. आणि धरपडे आणि भंडारी सरांना मी एवढं सांगेन, कधी त्याची विचारणा केली तर तो चांगल्या पद्धतीचा अभ्यास करतो. कधी मोबाईलसुद्धा जास्तीत जास्त घेत नाही. कालच आपल्याकडं आला, आमच्याकडं आला, त्यावेळेला त्याची मम्मी म्हणली आजच तू मोबाईल त्याने घेतला नाही तर तू मोबाईल घेत नाही. कायम तो खेळण्यात मग्न असतो आणि अभ्यासात मग्न असतो. तरी मी the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा शाखा तारळे विभाग, बौद्ध सेवा संस्था तारळे विभाग, पंचशील तरुण मंडळ बांबोडे आणि सर्वच उपस्थितांच्या वतीनं मी त्याला कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
सर्वप्रथम सगळ्यांना आज प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज माझा लाडका मित्र, माझा छोटा मित्र सुमेधच्या वाढदिवसाबद्दल तुम्ही त्याला शुभेच्छा देण्यासाठी इथे जमलेला आहात. हा आमचा मुलगा नाही, हा आमचा मित्रच आहे. कारण का हा कधी मुलासारखा वागतच नाही. हा आमच्याशी मित्राच्या मैत्रीच्या नात्यानेच वागतो. तर सुमेध, माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबातर्फे तुला लाख लाख शुभेच्छा. खूप मोठा हो. नरेंद्र जाधव साहेबांचं एक पुस्तक आहे, आमचा बाप आणि आम्ही, आवर्जून वाचा. त्याच्यामध्ये बापानी मुलांना कसं घडवलं. नरेंद्र जाधव साहेब तर फार मोठे इकॉनॉमिस्ट, त्यांचं अर्थशास्त्रज्ञ आहेत ते.
अधिकारी. अर्थशास्त्र.
म्हणजे त्यांचा रेकॉर्ड कोलंबियामध्ये अजून कोणी मोडले नाही. त्याच्यानंतर यांचे एक बंधू एक म्युन्सिपल कमिशनर होते. तर त्यांनी त्या पुस्तकात लिहिलं आहे की आमचा बाप आम्हाला नेहमी सांगायचा, जे काही कराल त्यात तुम्ही नंबर 1 व्हायचं.
टॉप 1.
अगदी चोरी पण केली ना तरी त्यात टॉपचा चोर व्हायचं. तसंच मी ह्याला सांगतो की शिक्षण घे, ज्या पण क्षेत्रात असशील त्या क्षेत्रात नंबर 1 टॉपवर जायचं आहे आणि त्या दृष्टीने आपण प्रयत्न करायचे आहेत.
ज्या क्षेत्रात.
आणि आमच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद, सहकार्य सदैव तुझ्यासोबत असेल. खूप खूप मोठा हो, शिक आणि तुझ्या कुटुंबाचं, तुझ्या आईवडिलांचं, तुझ्या आजोबांचं, तुमच्या संपूर्ण संपूर्ण रोकडे कुटुंबाचं, तसंच आमच्या गावाचं नाव रोशन करशील ही मी अपेक्षा बाळगतो आणि तुला पुन्हा लाख लाख शुभेच्छा देतो. Happy birthday.
Okay.
चला, आता काय चालतंय केक.
आता ऑप्शन झालंय ना?
झालं की ऑप्शन झालं ना सगळ्यांचं?
ऑप्शन झालंय. हा बघा, कोण राहिले का option?
Happy birthday to you, happy birthday
Day to you, happy birthday dear Sumedh.
birthday to you. एकच.
अरे 7 वाजवायचे, सातवा वाढदिवस कुठे रे गेला तो?
असं द्या. <laughs> पुढच्या वर्षी.
सातवा बड्डे होता म्हणून 7 वाजता त्याला बसवलेला.
घ्या, चल नाव घ्या आता.
तुम्ही आला 8ला.
त्यामुळे ओके.
हो, मागच्या वेळेस पण आला तुमच्याबरोबर, मागच्या वेळेस पण आला.
लेट केला.
लेट काय आता, किती वेळ झाला येऊन बसले?
थांब श्रावस्ती, इकडे बघ. श्रावस्ती, तू थांब. श्रावस्ती, तिथं थांब ए.
चला श्रावस्ती, बघा इकडं.
हो, घ्या, चला नाव घ्या.
समोर बघा.
हा हो.
थांब थांब, संघर्ष बाजू थांब जरा एक मिनिट बाजू. समोर बघा. प्राणी दिसत प्राणी.
संघर्ष, जरा व्हिडिओ घ्या पुढनं.
ये ए सृजल, ये.
ए इकडे ये रे तू बाळा.
सृजल, ये. सृजल, ये.
असं पुढनं जरा घ्या.
मुलगा माझा पण आता उद्या परत.
जाते तिथं पलीकडे जा की.
हा, पुढनं घ्या की आता आम्ही देतोय ते.
ए, पलीकडे जा.
फक्त असं नुसतं टिचकी मारायची, फोटो निघतो.
फोटो काढ नका.
जरा चालू आहे व्हिडिओ.
पलीकडच्या साईडला जा.
नीट धरा, चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
ये ये सृजल, तिथं उभा राहा.
हा चला सुमेध या.
गणेश कुठे गेला गणेश? ए संघर्ष, इकडे.
हा ओके.
बस का?
बस का?
हा.
घे ना, घे.
किशोर बाबा, जरा इकडे बघा.
हा, हे धरा की.
साहिल उठ की. राख उभा.
पेन द्या. लेखणी.
जाणता राजा.
हा, थांब, समोर बघा.
द्या ते. हे हात लावा बाळा, उठ, उभा राहा. उभा राहा, उभा राहा.
उभा राहा, उभा राहा आता.
उभा राहा
स्टँड
ठेवते खाली
सुमेध, उभा राहा.
अप, स्टँड अप. हा, हे खाली ठेवा.
परत खा.
लय इथं वाढले. इथं ठेवायचा. हा, हा, चला, उभे राहा हातात हे.
नन्या.
तू धर हातात, त्याला दिलंय का तर असं उलटं.
बोलावलं.
या की तुम्ही तिथं.
सर, तुम्ही या साईडला या.
या की, या हो, या की भंडारी भाऊ, या. या तिथं उभं राहा.
या या, सगळे या इथं.
या साईडला या. मनोज जरा उठा दादा, उठा.
तुम्ही इथं जरा. हा, इथे एक पैसे नेल कोण?
संघर्ष या. या
ए साहिल या.
पैसे ठेवून नेल कोण?
श्रावस्ती या.
हा.
हो, या की कार्यकर्ते.
साहिल या.
आजच्या फुकटचा गुणा घेऊन येईल कोणा, केलं ते राजे.
जा की पुढे, मी काढतो. जा जा, मी काढतो, मी काढतो, जा, मी काढतो, जा. त्याच्या ह्याला हात लावा, त्याच्या ह्याला हात लावा.
संघर्ष कुठं आहे? संघर्ष उभा राहा तिथं. चल, याला हात लावा. इथे ये, इथे ये. हा, चला.
एक तिकडे, एक तिकडे.
हा, तिकडे पुढे जरा. हा. हा, आता इकडे या. हा, बरोबर.
समोर बघा, समोर बघा.
काढा फोटो फोटोग्राफर. ओके, अजून एक द्यायचा आहे पेन.
ओके दादा, उठा की. जा तिथं उभं राहा.
दोघांना दोन.
थांबा थांबा सर, तिथं थांबा एक मिनिट. थांबा थांबा एक मिनिट. मनोज, हात लाव. हा, हात लाव मनोज.
हात लावा, हात लावा, हात लावा की जरा.
ए सुमेध, समोर बघ.
हा, पैसे बी धरा.
ओके.
या की धरपडे साहेब.
अहो, जावा की जरा पुढे साहेब.
अहो या, उभं राहा की, हात लावा की.
साहिल, जा की तिथं.
साहिल या बाबा.
दाजी, उभं राहा की. राहा. या साईडला या, या साईडला या.
हात लावा की.
ते लागते कुठं बघा.
या साईडला, या साईडला, या साईडला या.
जोडते का? अजून सॉफ्टवेअर नाही हात लांबवायचं.
समोर बघा, समोर बघा.
खाली घ्या. अशी दुसरी वही कुठे आहे?
सर, समोर बघा.
छान आहे ते. हा, ए ती वही आणा की मला.
अरे महाराजांचं सगळं
जनता राजा नाही, ते जनता राजाचा.
दादा, इकडे रे, मी जातो इकडे.
हा नाही, असेल त्याच्यात.
मग सगळं इकडे. ते ठेव खाली, खाली ठेव.
आमचं सोड सोड सोड, नुसतं दिलं पकड.
इकडे
हा
नाही, वही आहे, नोटबुक आहे.
इथे उभं राहा. मागं पडशील.
हा दीदी, ते नोटबुक घ्या इकडं.
या रोकडे साहेब या.
हा, नोटबुक घ्या ते.
समाजरत्न राहूल रोकडे यांचे रत्न सुमेध.
ए प्रांश,
हा, चला, संघर्ष या, संघर्ष या.
प्रांश, प्रांश.
हे धरा, धरा साहेब.
बाळा ये, तिथं उभं राहा.
हा, हे जातात.
हा, ह्याला जा.
श्रावस्ती कुठं आहे दीदी?
हात लावा समोर बघा.
चला, हात लावा. चला या.
बघा.
या इकडं वर, या वर.
हा, बुक धरा.
अरे काढा पटकन, केक आलाय पुढं काय.
अरे कॅमेरामन बरोबर नाही.
हा, कॅमेरामॅन किती.
ये इथं पुढे चल.
आओ, हे युवा मंच आला. या युवा मंच, या या या.
अरे दुसरी कुठे गेली दोघे गुलाबी ड्रेसवाले?
उद्योजक या.
उद्योजक या इकडं.
चला या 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 अर्जुन साहेब या
तुषार आडसुळे युवा मंच आगमन झालेलं आहे.
या.
धरा, द्या बाळाला द्या.
तुम्ही कशाला वाटतं इकडे ना, तुम्ही बसा खुर्चीवर इथं.
द्या, तुम्ही द्या. काय केक नाही लागत, केक नाही आता असं वाटायचं.
तुम्ही वाटतं ते
फ्रूट कापून करायचं केक.
बस झालं एक मिनिट.
केक
केक नाही का?
केक कापू द्या की.
अरे ह्याच्यात केक आहे की.
तुम्ही ही डायरेक्ट केक आणलं रे, केक त्याच्यात नाही, काय नाही.
सगळ्यांना
कवा कापले?
होय ना.
हे तिकडे दे, तिकडे दे. कुठं गेले ती बाबा?
दिला ना मावा केक
दिलाय, दिलाय.
किशोर भाऊ आहे की?
चल चिऊ.
मिसेस साहेब आहे.
अरे खा खा, ए पडेल की,
किशोर भाऊ.
हा, आलो.
पडेल की.
धरा घे, चालू करा नवीन व्हिडिओ दुसरा.